अनेक तरुण तरुणींना आणि वयस्कर लोकांना तुम्ही बाईक तसेच सायकल चालवताना पाहिलं असेल, पण तुम्ही एखाद्या म्हाताऱ्या आजीला सायकल चालवताना पाहिलंय का? सध्या एका पासष्ट वर्षाच्या आजीनं चालवलेली सायकल पाहिल्यानंतर तुम्ही देखील हैराण व्हाल. तेव्हा आजीचा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि अशाच अनेक viral व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. व्यायाम हा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. निरोगी आरोग्यासाठी नियमित व्यायाम करणं गरजेचं असून ही आजकालची तरुणाई त्याकडे दुर्लक्ष करते. व्यायाम सोडा, पण साधी सायकल चालवतानाही कोणी दिसत नाही. सध्या सायकल वापरण्याऐवजी प्रत्येकजण दुचाकी वापरताना दिसतात. आजकालच्या आळशी तरुणाईला लाजवेल असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. viral video मध्ये एक आजी सायकल चालवताना दिसत आहे. हा व्हिडिओ अनेकांना प्रेरणा देत आहे. व्हिडिओ पाहून तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू येईल. पुढे आजी काय म्हणाली तुम्हीच ऐका.
यायचं सांगता
वय नाही सांगता येत.
तरी पन्नास साठ असेल ना, साठ वय. किती सायकल चालवता रोज?
पन्नास आणि पाच.
पंचावन्न वय वय.
हा.
सायकल कधीपासून चालवताय?
आधार कार्डवर आहे ती सांगते मी. आधार कार्डवर तेवढं वय आहे ना, पन्नास आणि
हा, पाच पंचावन्न वय. किती वर्षापासून सायकल चालवताय? सायकल किती वर्ष झालं चालवताय?
काय मला लहानपणापासून येते.
सायकल चालवल्यानं आजार होत नाही ना?
कामाला.
कामाला गेलता होय? कामाला गेलता होय? बर बर बर. रोज सायकलवर जाता होय?
भरली मोठी आम्ही हॉटेलमध्ये, कॉरिडॉरच्या हॉटेल देशी चौकात.
हा हा. नाही नाही, रोज सायकलवर जाता?
हा, रोज सायकलवर जातो.
आजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.